राज्यामध्ये सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. त्याचबरोबर निफाड तालुक्यातही एक दुःखद घटना घडली आहे. मौजे सुकेणे शिवारातील दीपक रंगनाथ रहाणे वयवर्ष 38 हे जनावरांसाठी चारा घेऊन जात असताना अंगावर वीज पडून चांदोरी हद्दीत त्यांचा मृत्यू झालाय. पत्नी ज्योती आणि मुलगा रुद्र यांच्या समवेत ते जनावरांसाठी चारा घेऊन जात असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. दीपक रहाणे यांच्या अंगावर ही वीज कोसळली, मात्र सुदैवाने पत्नी ज्योती आणि मुलगा रुद्र हे काही अंतरावर असल्याने त्यांचा यामध्ये बचाव झालाय. दीपक रहाणे यांच्या पश्चात एक भाऊ, आई, पत्नी आणि मुलगा असा परिवार आहे. या दुःखद घटनेने निफाड तालुक्यातून हळहळ व्यक्त केली जाते. सध्या राज्यामध्ये सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाचं तसेच जनावरांचंही अतोनात नुकसान झाले. यामध्येच निफाड तालुक्यात अंगावर वीज कोसळल्याने 38 वर्षीय दीपक रहाणे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. Star 24 Fast News Pushkar Bhansali, Niphad.